मिरजेत ख्रिसमस उत्साहात साजरा. शंभर वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये प्रार्थना सभा. मिरजमध्ये ख्रिसमस अर्थात नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिस्ती बांधवांचे प्रार्थनास्थळ असलेल्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. चर्चमध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थना सभेला शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. शंभर वर्षापूर्वीचे मिरजेतील ऐतिहासिक चर्च, प्रसिद्ध अशी आकर्षक बेल आणि सर डॉक्टर विल्यम वनलेस यांच्या योगदानामुळेच आज मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून मिळालेली ओळख ही मिरजेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. सांगली जिल्ह्यातील मिरज हे एक ऐतिहासिक शहर आहे. अनेक ऐतिहासिक वास्तू आणि घटनांमुळे मिरजेचे नाव जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे. यापैकीच एक म्हणजे मिरज येथील शंभर वर्षापूर्वीचे ऐतिहासिक चर्च. मिरज चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांचे प्रवचन आणि प्रार्थना सभा आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अनेक ठिकाणाहून प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मिरज चर्चमध्ये येत असतात. ख्रिस्ती समुदायाबरोबरच सर्वधर्मीय लोक मिरज चर्चमध्ये श्रद्धेने येतात. आजच्या नाताळ सणाच्या दिवशी प्रार्थना आणि प्रवचनाला ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकमेकांना हॅपी ख्रिसमस अशा शुभेच्छा देण्यात आल्या. रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी नाताळनिमित्त प्रभू येशूची शिकवण आणि आचरण अत्यंत आवश्यक आहे असा संदेश दिला. यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक मोहम्मद मणेर, माजी नगरसेवक अत्तार नायकवडी, राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, डॉक्टर विकास पाटील, दिगंबर जाधव, सचिन जाधव यांच्यासह विविध पक्ष संघटनेमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
अ, सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. ख्रिस्त जन्मोत्सवाचा हा आनंद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Miraj Christian Church S S P one K D C C N I Mangalwar Peth या ठिकाणी बहुसंख्येनं साजरा होत आहे. अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांना हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं, दीर्घायुपणाचं जावं हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. पवित्र शास्त्र सांगतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. ख्रिस्त जन्मोत्सवाचा हा मूळ उद्देश आहे. मानवानं आपलं जीवन परिवर्तित करावं, वाईट बंधनातून बाहेर पडावं, व्यसनाधीनतेच्या बंधनातून बाहेर पडावं, नाशाच्या मार्गातून बाहेर पडावं, पापाच्या दासत्वातून बाहेर पडावं आणि जीवनाच्या मार्गावर प्रवेश करावा. यासाठी त्या प्रभू येशूचं येणं झालेलं आहे. पापाची जी आडभिंत मानवामध्ये आणि देवामध्ये निर्माण झाली ती भरून काढण्यासाठी येशूचं येणं आहे. आणि या नाताळच्या निमित्तानं हाच सत्य उद्देश आम्ही या आनंदाच्या माध्यमातून जगाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. ख्रिस्त जन्मोत्सव, येशूचं येणं हे धर्म परिवर्तन नाही तर जीवन परिवर्तन करणार आहे, मनवर परिवर्तन करणार आहे. म्हणून बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. पुन्हा एकदा हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे जावो. धन्यवाद. God bless you.